तर एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होत असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री व शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय घेतलाय. खरं तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही एक महत्त्वाची राजकीय घडामोड मानली जाते. तर बुधवारी सोळा तारखेला मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदे व आनंदराज आंबेडकर यांनी दोन्ही पक्षांच्या युतीची घोषणा केली. तर मग अशात शिंदे यांनी ही युती नेमकी का केली, याचा त्यांना फायदा काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर रिपब्लिकन सेनेचा विशेषतः मुंबई व विदर्भातील काही भागांमधील दलित, गरीब व वंचित घटकांमध्ये एक मोठा प्रभाव आहे. तर दुसरीकडे मागील काही दिवसांपासून शिंदे यांच्या शिवसेनेला महायुती व त्याबाहेरील विविध आव्हानांना सामोरं सुद्धा जावं लागते. तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी शिंदे गटाने आपले राजकीय गणित मजबूत करण्यासाठी ही युती केल्याचं सांगितलं जाते. तर युतीतून मराठी मतदारांपलीकडे दलित मतदारांमध्ये सुद्धा आपला प्रभाव हा वाढवण्याचा शिंदेंचा प्रयत्न असल्याचं दिसून येतं. गेल्या दोन दशकांपासून मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. तर मग यंदाही महापालिकेत आपल्याच पक्षाचा महापौर बसावा यासाठी उद्धव ठाकरेंकडून मराठी मतांची एकजूट सुरू असल्याचं हे काही दिवसांपूर्वीच दिसून आलं होतं. एकसंध शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी राज ठाकरे यांच्या मनसेबरोबर युती करण्याचे संकेत दिलेले. तर दुसरीकडे दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून नाशिक व रायगड ते शिंदे गट व भाजपामध्येच रस्सीखेच सुरू आहे. त्यातच पक्षातील काही आमदार व मंत्री वादात सापडल्यामुळे एकनाथ शिंदेंची डोकेदुखी ही वाढलेली आणि याच काही कारणास्तव युती केल्याचं पाहायला मिळतं. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काय म्हणाले हे पाहिलं तर मुंबईत बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदे म्हणाले, सामान्य जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. गरीब, गरजू आणि मागास घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी व त्यांना सामावून घेण्यासाठी आम्ही आनंदराज आंबेडकर यांच्याशी युती करण्याचा निर्णय घेतलाय. कोणत्याही संघटनेची खरी ताकद तिच्या कार्यकर्त्यांत असते. संकटाच्या वेळी नेत्यांनी आपल्यासोबत उभे असलेल्या कार्यकर्त्यांची साथ सोडू नये. तर सामान्य जनतेला सुद्धा संकटाच्या काळात आपल्या नेत्यांकडून मदतीची अपेक्षा असते. तर आता युतीबद्दल आनंदराज आंबेडकर हे काय म्हणाले हे पाहिलं तर यावेळी आनंदराज आंबेडकर हे म्हणाले, शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेनेत काहीसे मतभेद असले तरी ते युतीच्या आड हे येणार नाहीत. दोन्ही पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा स्वीकार केला असून आम्ही गरीब, वंचित आणि मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहोत. तर एकनाथ शिंदे यांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती तेव्हा त्यांनी त्यांच्या वर्षा या निवासस्थानी अनेक बौद्ध भिक्षू आणि अनुयायांचे स्वागत केले होते. तर आज आम्ही शिंदे गटाला बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आमच्या कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून घेतील व त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सहभागी होण्यासाठी योग्य मार्गदर्शन करतील असेही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान आनंदराज आंबेडकर हे कोण आहेत हे पाहिलं तर आनंदराज आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे म्हणजेच व्ही बी एचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांचे लहान बंधू आहेत. सुरुवातीला आंबेडकर बंधू ही Republican Party of India R P I या पक्षाचे सदस्य होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आनंदराज यांनी रिपब्लिकन सेना या पक्षाची स्थापना केली. तर इतर आंबेडकरवादी गटांप्रमाणेच हा पक्षसुद्धा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारसरणीला हा धरून आहे. मात्र रिपब्लिकन सेनेला राज्यातील कोणत्याही निवडणुकांमध्ये फारसे यश हे मिळालेलं नाही. तर प्रकाश आंबेडकर अनेक दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय असून त्यांच्या पक्षाला मोठी लोकप्रियता ही आहे. तर दोन हजार अकरामध्ये आनंदराज आंबेडकर यांनी मुंबईतील दादर येथील इंदू मिलच्या जागेवर आंदोलन केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी ही जागा देण्यात यावी अशी तेव्हा त्यांनी मागणी केली होती. तर दोन हजार बारामध्ये त्यांनी राज्यातील विविध ठिकाणच्या बौद्ध लेणींवर झालेल्या अतिक्रमणांच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता. एकोणीसशे छप्पन्नमध्ये नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. तर या पार्श्वभूमीवर आनंदराज आंबेडकर यांनी बौद्ध स्मारकांच्या प्रश्नावर आंदोलन उभारून स्वतःला दलित व आंबेडकरवादी समाजाच्या व्यापक वर्गाशी जोडण्याचा प्रयत्न केला होता. तर गेल्या पाच दशकांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विविध गटांमध्ये विभागली गेली, ज्यामध्ये केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील आर पी आय तसेच आर पी आय कवाडे गट, आर पी आय गवई गट आणि आर पी आय सचिन खरात यांच्या गटाचा समावेश आहे. तर आता शिंदे गटाला या युतीचा फायदा कसा होईल हे पाहिलं तर शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेनेमधील नुकत्याच झालेल्या युतीकडे राज्याच्या राजकीय वर्तुळात फारसं गांभीर्याने पाहिलं जात नाही. या युतीमुळे राज्याच्या राजकारणावर फारसा परिणाम होणार नाही असं मत राजकीय विश्लेषक हे व्यक्त करतात. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून त्यांच्या पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी लहान गटांना एकत्र करून ताकद वाढवण्याचा डावपेच असल्याचं विश्लेषकांनी म्हटले. दरम्यान शिंदे गटाने आता रिपब्लिकन सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आगामी महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचे. अशात याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.